नमस्कार मैत्रिणींनो, Mukta's Fashion Marathi मी सोनाली आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज इथे माझ्याकडे दोन ब्लाऊज आहेत. याच्यामध्ये एक स्ट्रेट कटमध्ये कॉलर नेक ब्लाऊज आहे. त्यानंतर बघा स्ट्रेट कट म्हणजे फोर टक्स ब्लाऊज आणि दुसरा म्हणजे आहे आपला मद्रास कट म्हणजे क्रॉस कटमध्ये थ्री टक्स ब्लाऊज. ठीक आहे, तर बघा हे ओळखायचं कसं हे आज आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघू शकता हा जो पहिला ब्लाऊज आहे हा मी घेते सर्वप्रथम. तर बघा हा जो ब्लाऊज आहे पण याला कस्टमरचं जे आहे याला 3 टक्स होते कस्टमरच्या मापाच्या ब्लाऊजला, त्यामुळे मी यालाही 3 टक्स दिलेले आहेत. तर बघू शकता इथे एक टक्स आहे, हा एक आणि हा एक. ह्या बाजूला जो आपला टक्स असतो तो टक्स नाहीये, परंतु हा जो ब्लाऊज आहे स्ट्रेट कपड्यामध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही इथे असं ओढल्यानंतर जेव्हा आपण कपडा हा असं खेचतो तर बघू शकता हा कपडा आपला सरळ राहतोय. म्हणजे बघा हा ब्लाऊज जो आहे आपला स्ट्रेट कपडे म्हणजे जो आपण सरळ कपड्यामध्ये ब्लाऊज कटिंग करतो तो या पद्धतीने होतो फोर टक्स ब्लाऊज. तर बघू शकता तुम्ही याची फिटिंग उत्तम येते. ठीक आहे, काहींना स्ट्रेट कपड्यामधले ब्लाऊज आवडतात तर काहींना क्रॉस कपड्यामध्ये ब्लाऊज शिवलेले आवडतात. बघू शकता इथे ब्लाऊजचा पफ अतिशय सुंदर बनलेला आहे, खूपच छान असा फिटिंगला आपला हा ब्लाऊज जो आहे तो बसतो. ठीक आहे, तर बघा स्ट्रेट कट कपड्या म्हणजे कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा अजून एकदा सांगते, हा जो आहे आपला सरळ कपड्यामध्ये म्हणजे स्ट्रेट कट कपड्यामध्ये आपण कट केलेला हा ब्लाऊज आहे फोर टक्स ब्लाऊज. पण इथे कस्टमरचा 3 टक्स असल्यामुळे मी इथे फक्त 3 टक्स दिलेले आहेत. ठीक आहे, तर बघा क्रॉस कट ब्लाऊज कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. तर बघू शकता हा समोरचा भाग आहे ब्लाऊजचा आणि बघू शकता इथे आता हा जो ब्लाऊज होता मापाला आलेला, या ब्लाऊजला मात्र बघा कस्टमरचा जो मापाचा ब्लाऊज होता त्याला 4 टक्स होते. तर बघू शकता 1 2 3 आणि 4, इकडे पण मी याला टक्स दिलेला आहे. तर खरं तर हा क्रॉस कट ब्लाऊज हा 3 टक्समध्ये असतो, पण काही काहींच्या ब्लाऊजला 4 टक्स दिलेले असतात, त्यामुळे मी पण त्याला 4 टक्स देत असते. तर बघा हा आपण कसा ओळखायचा, तर बघा हा जो समोरचा भाग आहे याला आपण याच पद्धतीने असं धरायचंय. यानंतर बघू शकता तुम्ही दोन्ही मधला फरक. तर बघू शकता हा कपडा जो आहे हा आपला लांबलेला आहे. तर बघा हा कपडा आपला लांबतोय आणि मी तुम्हाला हा पण दाखवते एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन्ही मधला फरक. आणि बघू शकता तुम्ही याला, तर बघू शकता हा कपडा आपला लांबतोय का नाही, आहे असा सरळ राहतोय बघू शकता. आणि हा जो कपडा आहे आपला असा लांबतोय, म्हणजे बघा हा लांबला जातोय कपडा. म्हणजे हा जो ब्लाऊज आहे आपला हा क्रॉस कट ब्लाऊज आहे आणि हा जो ब्लाऊज आहे आपला हा स्ट्रेट कट ब्लाऊज आहे. तर मी आशा करते की तुम्हाला स्ट्रेट कट ब्लाऊज आणि क्रॉस कट ब्लाऊज मधला फरक समजला असेल. पाठीमागची बाजू जी असते ही प्रत्येक ब्लाऊजची सेम असते आणि याच्यामध्ये फक्त समोरच्या बाजूमध्ये फक्त बदल होत असतो. ठीक आहे, तर बघा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर जे बेल आयकॉन येते त्यालाही क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला असेच टेलरिंग विषयी नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.